उपवासाचे सर्व प्रकारचे ताजे, चविष्ट आणि खुमासदार पदार्थ मिळण्याचे गडहिंग्लजमधील एकमेव ठिकाण श्रीकृष्ण hot chips, main road, Gadhinglaj.
Maharashtra राज्याचे आरोग्यमंत्री व कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते आज वनश्री रेस्टॉरंटचे उद्घाटन गडहिंग्लजमध्ये झाले.
गडहिंग्लजच्या वैभवामध्ये एक भर टाकणारं आज हॉटेल हॉटेल वनश्री नावाचं चालू केलं. त्यांचा हॉटेल व्यवसायामधला चांगला अनुभव आहे. आजऱ्यामध्ये त्याने उत्तमरित्या हॉटेल चालू खुललं आहे. त्या हॉटेलचं आजही नाव लौकिक आहे आणि ह्या गडहिंग्लजमध्ये त्यांची जी असलेली माहिती, त्यांचं असं ज्ञान हे नक्की लोकांना उपयोगी पडेल आणि ह्या हॉटेलमधून नक्की लोकांना चांगली सेवा उपलब्ध होईल, चांगल्या प्रकारचं जेवण मिळेल, अशा प्रकारची सुविधा त्यांनी केली आणि एक चांगला उपक्रम चालू केला. त्याला आमच्या खूप खूप शुभेच्छा.
आजरा गडहिंग्लज सारख्या निसर्गसृष्टीने नटलेल्या या प्रदेशामध्ये वनश्री हे हॉटेल म्हणजे खरोखरच एक अनमोल ठेवा आहे. आम्हा महिलांसाठी तरी मला खूप छान वाटलं इथे. खूप सुंदर फॅसिलिटीज इथे आहे. सेवा आणि हे त्यांचा दर्जा अत्यंत उत्कृष्ट आहे. जेवणाची क्वालिटी तर लाजवाब आणि इथली सर्व्हिससुद्धा इतकी सुंदर आहे. विनम्रता इथे आपल्याला दिसून येते. आजरा, चंदगड आणि गडहिंग्लज भागाला जोडणारा हा दुवा किंवा त्याचा मध्यवर्ती म्हणून हे वनश्री सुंदरच ठिकाण आहे.
हे हॉटेल जे आहे ते महिलांच्यासाठी खूप सोयीस्कर आहे. तर सोयी पण भरपूर आहेत.
महिलांसाठी एक सेक्युअर आणि मोकळ्या वातावरणाचं एक नवीन हॉटेल आपल्या गडहिंग्लजमध्ये उपलब्ध झालं आहे. पुरेपूर लाभ घ्या याचा, एवढीच विनंती.
हॉटेल वनश्रीचं आज उद्घाटन समारंभ सोहळा होत आहे. गडहिंग्लजकरांसाठी अतिशय उत्तम क्वालिटीचं व्हेज, नॉनव्हेज, शाकाहारी, मांसाहारी आणि फिश, मुळातच फिशसाठी अत्यंत उत्तम पद्धतीचं जेवणाची, उत्तम फॅमिलीसाठी बसण्याची, फॅमिलीसाठी, ग्रुपसाठी बँकेट हॉल हे घेऊन येत आहोत. तरी तुम्ही सर्वांनी त्याचा उद्यापासून आस्वाद घ्यावा अशी आमची प्रचंड इच्छा आहे.
माझे मित्र हसोली गावचे माजी सरपंच सुरेश होडगे याने आपल्या कमी वयात सुद्धा अनेक सामाजिक कामं करत असताना, त्यांचे आणि काही छंद जोपासत असताना सुद्धा एक समाजामध्ये काहीतरी काम करून दाखवावं या अपेक्षेनं काजू फॅक्टरी असेल, आपल्या सरपंच पदाचा कार्यकाळ असेल, अशा अनेक कामातून त्यांनी आपला एक वेगळा कामाचा ठसा उमटवलेला आहे. जरा तालुक्याबरोबरच आज त्यांनी गडहिंग्लजमध्ये वनश्री फॅमिली रेस्टॉरंट उभं केले आणि अशा या कर्तृत्ववान माणसाला एक मित्र म्हणून माझ्या नेहमीच शुभेच्छा आहेत.
चालू करण्यापाठीमागचा उद्देश एकच की गडहिंग्लजमधल्या अगदी स्टँडर्ड फॅमिलीसाठी बघायचं असेल तर स्वतंत्र फॅमिलीची व्यवस्था हॉटेलमध्ये कुठल्याही दिसत नाही. स्वतंत्र पार्किंग आहे आणि इथं खास करून आम्हाला फिशसाठी आम्ही चांगला जोर ठेवून प्रत्येक दिवशी नवीन नवीन प्रकारचे व्हरायटी करून लोकांच्या परत कशी खवय्यांना चांगली सोय देता येईल एवढाच आमचा प्रयत्न शेवटपर्यंत राहील.
वनश्री रेस्टॉरंट अँड फॅमिली या नावानं हॉटेल चालू करत आहोत. ती सेवा इथं देणार आहोत. ती उत्तम प्रकारे शाकाहारी, मांसाहारी व चांगल्या क्वालिटीची फिश देऊन लोकांची चांगली सेवा करणार आहोत. लोकांना आम्ही 24 तास चांगली सेवा देणार आहोत. कोणताही कस्टमर किती वाजता येऊ देत, आम्ही त्यांना कोणत्याही परिस्थितीत परत पाठवणार नाही. गडहिंग्लज नगरीतल्या सर्व मंडळींनी याचा लाभ घ्यावा.
फॅमिलीसाठी अतिशय उपयुक्त असे हॉटेल सुरू केलेलं आहे आणि या बिल्डिंगमध्ये माझंसुद्धा फ्लॅट असून सुद्धा या लोकांच्या सोयीसाठी सुद्धा किंवा गडहिंग्लज तालुक्यातल्या लोकांसाठी एक चांगलं हॉटेल सुरू केलं आहे. त्यांना त्यांच्या हॉटेल व्यवसायासाठी शुभेच्छा.
मी आजऱ्यावरून या ठिकाणी आलेलो आहे. इथं इंटेरियल एक सुंदर प्रकारे केलेलं आहे आणि प्रशस्त असं जागा आहे. अजून मी जेवलेलो नाही आहे, पण ती क्वालिटी तिथली आहे, त्याच्यापेक्षा देखील इथं उत्तम क्वालिटी असणार आहे.
गडहिंग्लज येथे अत्यंत चांगलं, सुसज्ज, स्वच्छ असं शाकाहारी आणि मांसाहारी चविष्ट जेवणाचं हॉटेल सुरू होत आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात मोठ्या जागेत प्रशस्तपणे सुरू केलेलं हे गडहिंग्लजमधलं एकमेव हॉटेल असावं असं मला वाटतं. कारण गडहिंग्लजमधील सर्व हॉटेलांना जाऊन आलेला एक माणूस आहे बऱ्याच वेळेला, त्यामुळं हे हॉटेल निश्चितच नावारूपाला येईल. आणि त्या हॉटेलच्या आजच्या उद्घाटनाच्या सुप्रसंगी उदय जोशी परिवाराकडून माझ्या मनपूर्वक शुभेच्छा.
गडहिंग्लजमध्ये असं हे पहिलंच हॉटेल आहे की असा जो हे लुक आहे किंवा जे इथले जे सिस्टीम आहे बसण्याची किंवा जे इंटरियल आहे ते असं गडहिंग्लजमध्ये कुठेही असे हे लुक नाही आहे. एक वेगळ्या पद्धतीचं हॉटेल आहे. इथला अगदी खाण्याचं जे हे पदार्थ जे असतील ते पण अगदी उत्तम असणार आहे. त्या अगदी त्यांचं कारण त्यांचा हातखंड आहे त्याच्यामध्ये, त्यामुळे नक्कीच काहीतरी वेगळं असणार आहे. माझी गडहिंग्लजकरांना पुन्हा विनंती आहे आणि या भागातील लोकांना पुन्हा विनंती आहे की एक वेळा नक्की इथे येऊन भेट त्यांनी द्यावी.
कम्फर्टेबल वाटतं आणि छान वाटतं.
गडहिंग्लज शहरातल्या सर्व खवय्यांच्यासाठी एक अत्यंत चांगल्या पद्धतीचं उत्कृष्ट हॉटेल, हॉटेल वनश्री म्हणून आमचे मित्र सुरेश होडगे आणि संदीप दवणे यांनी सुरू केलं आहे. खरं तर यापूर्वीसुद्धा त्यांचा अनुभव आणि दर्जेदार अशा पद्धतीच्या हॉटेल्सची त्यांच्या ऑलरेडी खूप चांगल्या पद्धतीचा अनुभव आहे. संपूर्ण गडहिंग्लज परिसरातल्या लोकांच्यासाठी एक अत्यंत चांगल्या पद्धतीचं प्रशस्त हॉटेल या ठिकाणी सुरू केलं त्यांनी. मनापासून त्यांना शुभेच्छा. सर्व खवय्यांच्या बरोबर गडहिंग्लजकरांचा सुद्धा आशीर्वाद त्यांना मिळावा अशा पद्धतीची विनंती.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.